लाईव्ह.
लाईव्ह दिसतंय का एकदा चेक कर. ठीक आहे, सुरू करूया.
लाईव्ह दिसत म्हणा.
थोडं मागे. हा माझे चालू
ए बंटी उभा राहा, उभा राहा.
ये
आता बॅग उडाव नाही आणि परत जाऊ.
लाईव्ह चालू झालं का बघ.
हा, झालं झालं.
सुरू करूया का?
हा.
नमस्कार, GK box क्रिकेटवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. स्वर्गीय श्री जय धोपावकर या आठवणींमध्ये आपण एक टुर्नामेंट आयोजित करत आहोत कांजूरमार्गमध्ये. श्री साई स्पोर्ट्स आणि जय जय 11 संघ. ही जी टुर्नामेंट आहे ही जय 11 संघ आणि श्री साई स्पोर्ट्स आयोजित करत आहे. आपल्या जय धोपावकर यांच्या या क्रिकेटबद्दलच्या प्रेमाबद्दल आणि क्रिकेटवरून ते जेवढे आपल्या टीम्स आहेत, संघ आहेत, त्या संघांबरोबर त्यांचं खूप असं अतूट नातं आहे. आणि त्या अतूट नात्यांची आणि त्या जय आपल्या मित्र जो जय धोपावकर आहे त्याच्या सर्व अशा आठवणी आणि अशा गोड अशा आठवणी आपल्याला परत आठवाव्या म्हणून आपण एक टुर्नामेंट ऑर्गनाईज करत आहोत. तर ही टुर्नामेंट येत्या 11 तारखेला आहे आणि 11 तारखेला आपल्या जय धोपावकरचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आपण सगळेजण मिळून ही एक कांजूरमध्ये एक टुर्नामेंट भरवत आहोत. तर ही जी टुर्नामेंट आहे या टुर्नामेंट मध्ये आपण 8 संघांचा समावेश केला आहे. त्या 8 संघांची लिस्ट आहे आपल्याकडे. पहिला संघ आहे KCC, दुसरा संघ आहे मल्हार 9, तिसरा संघ आहे V1, चौथा संघ आहे BGMM, पाचवा संघ आहे रामनगर, सहावा संघ आहे जॉली फ्रेंड, सातवा संघ आहे मुंबईकर 9 आणि आठवा संघ आहे बालवीर. तर अशा आपण 8 संघांचा समावेश या ज्या स्पर्धेमध्ये केलेला आहे. ही जी स्पर्धा आहे, खरंच मी सांगतो, ही जी स्पर्धा आहे आपल्या जय धोपावकरच्या आठवणींसाठी करत आहोत. तर ही जी स्पर्धा आपल्याला एक अविस्मरणीय करायची आहे. तर त्याच्यासाठी सर्वांनी जो प्रतिसाद द्यावा हा चांगलाच द्यावा. तर आपण त्यांचा लाईव्ह लॉट करणार आहोत या 8 संघांमध्ये. तर प्रथम या आठ चिठ्ठ्या आहेत. 1, 2, 3, 4, 5, 5, 6, 7 आणि 8. या 8 संघांच्या 8 चिठ्ठ्या आहेत. तर आपण यांचा लाईव्ह लॉट करत आहोत. फर्स्ट हाफच्या पहिल्या 2 मॅच, जय चषकाच्या फर्स्ट हाफच्या 2 मॅच. उचल बाबा,
दोन होते
जय चषकची पहिली टीम आहे V1,
Mumbai नाही.
V1 versus Mumbaikar 9, V1 versus Mumbaikar 9 ही पहिली मॅच असणार.
versus Mumbai
पहिल्या हाफची पहिली मॅच. हा, पहिल्या हाफची दुसरी मॅच Malhar 9, Malhar 9, sorry, Balveer, Malhar 9 versus Balveer. पहिल्या हाफच्या या चार टीम आहेत. पहिली टीम आहे V1, दुसरी टीम आहे मुंबईकर 9, तिसरी टीम आहे मल्हार 9 आणि चौथी टीम आहे बालवीर. या चार संघांमध्ये हा जो फर्स्ट हाफ आहे त्यांच्या मॅचेस होणार आहेत. दुसऱ्या हाफच्या पहिल्या दोन टीम उतर. Jolly friend, Jolly friend KCC, Jolly friend versus KCC second half मधली पहिली मॅच आणि सेकंड हाफ मधली दुसरी मॅच आहे रामनगर
BGMF Balgopal.
Versus Balgopal. सर्वांनी एक ठीक आहे.
9 वाजता पहिली.
हा, तर आता आपण या 8 संघांचा एक LIVE LOT केलेला आहे. हा जो LIVE LOT केला आहे तो परत एकदा मी एक सांगतो. पहिल्या हाफच्या पहिल्या 4 team V1 versus Mumbaikar 9, Malhar 9 versus Balveer आणि दुसऱ्या हाफच्या 4 टीम आहेत jolly friend versus KCC, Ramnagar versus BGMM. तर सर्वांना सांगण्यात येतं ही जी टुर्नामेंट आहे आपण रात्री रात्री टुर्नामेंट ठेवलेली आहे, तर संध्याकाळी 6 वाजता पहिली मॅच सुरू होणार. जेवढ्या लवकर होईल तेवढ्या आपल्याला सहकार्य करायचं आहे. जेवढ्या लवकर होईल पहिल्या 2 टीमने यावे, कारण ही जी टुर्नामेंट आहे आपल्याला वेळेमध्ये संपवायची पण आहे. आणि असंच 11 तारखेला आपल्या जय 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 मित्राचा बर्थडे आहे, वाढदिवस आहे. तर ही जी टुर्नामेंट आहे ही आपल्याला खरंच सक्सेसफुल करायचं पहिलं वर्ष आहे. श्री साई स्पोर्ट्स लाईव्ह करणार आहे आणि जय 11 संघाने पण त्याच्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. तर आपल्या जयच्या अविस्मरणीय अशा आठवणींसाठी आपण टुर्नामेंट ठेवत आहोत, तर त्याच्यामध्ये कोणताही व्यत्यय नका आणू आणि ते ह्या टुर्नामेंट सक्सेसफुल करायला आपल्या पूर्ण कांजूरकरांचा आणि पूर्ण कांजूरच्या टीमचा आम्हाला खूप प्रतिसाद पाहिजे. धन्यवाद.
16 तारखेला कॅम्प आहे. त्या कॅम्पसाठी त्याच्या वाढदिवस वाचल्या गेम
ओके, कुठे कुठे ठेवलाय? वाचले लेटर.
ज्ञानदीप साहेब.
तर जय धोपावकर यांच्या आठवणींसाठी आपण एक 16 तारखेला कॅम्प ठेवलाय.
Medical camp.
कुठे ठेवलाय?
यांचं
ज्ञानदीप साहेब.
ज्ञानदीप शाळेत.
ज्ञानदीप साहेब.
ज्ञानदीप शाळेमध्ये कॅम्प ठेवलाय, तो सकाळपासून असणार. तर सर्वांनी आपला कॅम्पमध्ये कसला कॅम्प आहे पण का
Medical camp.
Medical camp, body checkup.
medical camp, body checkup. तर 16 तारखेला एक मेडिकल कॅम्प आयोजित केला आहे. तर त्या कॅम्पसाठी जेवढा होत असेल सगळ्यांनी यावे, आपल्या घरच्यांना पण सांगावं. पहिली गोष्ट म्हणजे तर आपल्या स्वतःची हेल्थचा एक सिक्युरिटीसाठी आणि जे आपल्या जय मित्राबरोबर झाले त्याच्या हिशोबाने आपण सर्व कांजूरकरांसाठी आपण हे एक हेल्थसाठी एक कॅम्प ठेवला आहे. तर सर्वांनी तिकडे येऊन आपला चांगला प्रतिसाद द्यावा, हीच माझी विनंती आहे सगळ्यांसाठी. धन्यवाद.